नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. एक कर्तव्यदक्ष निष्ठावंत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने सर यांची कल्याण डोंबिवली अंतर्गत येणाऱ्या मानपाडा पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदावर नियुक्ती झाल्याने साप्ताहिक रायगड पनवेलचे संपादक श्री संतोष भगत तसेच Anti Corruption and Crime Control क्लबचे महाराष्ट्र अध्यक्ष आणि न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09चे संपादक श्री विद्यासागर ठाकूर यांनी मानपाडा पोलीस स्टेशन येथे त्यांना अभिनंदनास्पद भेट देऊन त्यांना बेलाचे वृक्षरोप देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या विशेष प्रसंगी श्री विजय कादबाने सर यांनी पोलिसांप्रती जे काही सहकार्य पाहिजे असेल ते करण्याचे आश्वासन दिले. श्री विजय कादबाने सर यांची मानपाडा पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पदावर नियुक्ती झाल्याबद्दल न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09 कडून त्यांचे हार्दिक अभिनंदन, तसेच त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.